गोव्यातले प्रख्यात उद्योगपती, पुरोगामी लेखक, सामाजिक कार्यकर्ते तथा काँग्रेसचे माजी पदाधिकारी दत्ता दामोदर नाईक यांनी हिंदूंची मंदिरं आणि मठ ही लुटारूंची ठिकाणं असल्याचं विधान करून गोव्यात खळबळ माजवून दिली. त्यांच्या या विधानावर मंदिराशी निगडीत संघटनांनी वेगवेगळ्या police स्थानकांमध्ये तक्रारी दाखल केल्या आहेत. यातील काणकोण पोलिसांनी त्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केलेला आहे. याच प्रकरणावर नेमकं काय घडतंय गोव्यात, पाहूया डिजिटल वृत्तांत. गोव्यातील पुरोगामी लेखक दत्ता दामोदर नायक यांचा सत्तरावा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. यानिमित्त काँग्रेसचे लोकसभा खासदार शशी थरूर यांच्या हस्ते पाच जानेवारीला त्यांचा मडगावात जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या आधी चार दिवस त्यांनी एका खाजगी वृत्तवाहिनीला मुलाखत दिली होती. याच मुलाखतीमध्ये त्यांनी हिंदू मंदिरांच्या विरोधात एक विधान केलं होतं. मी देव मानत नाही, मी नास्तिक आहे. हिंदुत्ववाद, भाजप, आर एस एस हे मला मान्य नाही. ख्रिश्चन आणि मुसलमानांचा द्वेष करून हा देश खड्ड्यात जाईल. हिंदूंच्या मंदिरं आणि मठांमध्ये धर्माच्या नावाखाली लूटमार सुरू असते,
मुसलमानाचो दुस्वास करप, किरिस्तांवाचो दुस्वास करप हाणें हो आमचो देश खड्ड्यांत वतलो. आमी बरें शासन दिवपा जाय आनी विकास करपा जाय. गोंयांत आज विचित्र परिस्थिती आसा, हें ना त्या खातीर पयसो उरता आनी देवाक एक पयसो दिना आमी. धर्माक जाल्यार भरपूर पयसो लुट्टा मरे, देवळां बी एक पयसो दिना. कितलो पयसो उरलो म्हजो? हे मठ, पर्तगाळ मठ आनी कितें देवळां बी म्हणल्यार म्हाका लुट्टाले अशें, एक पयसो दिना. मानना न्ही हांव देवाक, खंय आयलो पयसो? घरांत व्हडली अशी चवथ हें तें कांय करना ना.
कित्याक ल्हान भुरगीं बी आसता म्हणून विचारलें.
आमी दिवाळी करतात आनी कितें अशें सण करतात, पूण अशी पुज पुजा भट येवप हें तें तसलें कांय करना. मुजी करनात, जानवी घालनात आनी एक असले ज्योतिशाचेर म्हजो विश्वास ना. घाडी, देंवचार हे सगळे हाणें सगळे आमचो देश फाटीं गेला. जाती माननात आमी, कळ्ळें न्ही? आमी सगळे धर्मग्रंथ वाचल्यात, महाभारत वाचलां, हें वाचलां, कळ्ळें न्ही तुका? धर्म न मानप मानप ही एक प्रोसेस. बेठो हांव धर्म मानना म्हणपा जायना, हांव कोणा कडेन आर्ग्युमेंट करपाक शकता, कळ्ळें न्ही?
बेस दिवं शकता.
ताका आमी पॉझिटीव एथिजम म्हणटात. आमी धर्म माननात पूण आमचो मानव धर्माचेर हें आसा. हांवें म्हजें एक आत्मचरित्रांत बरयलां, म्हज्या भारतीय संस्कृतीचीं दोन प्रतिकां, एक जानवी आनी दुसरी जोडवी. जाण न्ही तूं जोडवी? एक तोडटात, दुसरी जोडटात.
असं त्यांनी जाहीरपणे सांगून टाकलं आणि गोव्यातील वातावरण तापू लागलं. भाजपचे दक्षिण गोव्यातील माजी खासदार नरेंद्र सावईकर यांनी सोशल मीडियावरून नायक यांचा निषेध केला. त्यानंतर गोमंतक मंदिर महासंघापासून पर्तगाळीच्या मठापर्यंत अनेक संघटनांनी त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रारी दाखल करण्यास सुरुवात केली. पर्तगाळ मठाचे अनुयायी सतीश व्यंकटराय भट यांनी काणकोण police स्थानकामध्ये एक तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेऊन नायक यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे नव्याण्णव प्रमाणे एफ I R नोंद करण्यात आला आहे. दत्ता दामोदर नाईक यांच्या जाय काय जुई या ललित लेखाच्या पुस्तकाला दोन हजार सोळा साली साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. दरम्यान गेल्या दोन वर्षांपासून गोव्यात धार्मिक सलोखा वारंवार बिघडताना दिसत आहे. त्यामुळं मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी धार्मिक भावना दुखावणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा यापूर्वीच दिला आहे. गोव्यात सर्वधर्म समभाव आहे. प्रत्येकजण एकमेकाच्या धर्माचा आदर करतो. कोणीही धर्माबद्दल प्रक्षोभक विधानं करणं चुकीचं आहे. त्यामुळं प्रक्षोभक विधानं करून लोकांच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या कोणाचीही गय केली जाणार नाही. धर्मावर विश्वास ठेवावा की नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. प्रत्येकजण आपापल्या भावनेनुसार प्रार्थना करतो. त्यामुळं कोणीही वादग्रस्त विधान करून कोणाच्याही धार्मिक भावना दुखावल्यास ते खपवून घेतलं जाणार नाही, असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला होता. त्यामुळं दत्ता नायक आता हे प्रकरण कसं हाताळणार हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.